नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. निगी दाखवणार आहे अन्नपूर्णा आजीला, म्हणजे अन्नपूर्णा आजीला कमळीची खरी ओळख. कमळी ही सरूची मुलगी आहे आणि अन्नपूर्णाला कसं कळते की गौरी ही सरू आहे. आता हे सर्व ट्विस्ट आपण या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, हा खूप मोठा ट्विस्ट आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. होय, कमळीच्या आगामी भागामध्ये आपण पाहणार आहोत की अखेर तो दिवस येतोच आहे जेव्हा अन्नपूर्णा देवीला तिच्या सुनीची म्हणजे गौरीची आणि कमळीची म्हणजे सरोजाच्या मुलीची खरी ओळख समजणार आहे. कमळीला आता ती तिची नात आहे. अन्नपूर्णा देवी कमळीला पण मिठी मारणार आहे. निगी सांगणार आहे की कमळी ही आपली सरू काकीची मुलगी आहे. सरू म्हणजेच ही गौरी आहे. हा खुलासा आता अन्नपूर्णासमोर निगीमुळे होणार आहे. तर हे अन्नपूर्णा देवीला कळालेलं आहे. तर तेव्हा अन्नपूर्णा आजी विचारतात की ही तर आपली गौरी आहे, म्हणजेच ही सरू, असं निगी म्हणते. हो, ही सरू काकी आहे. तेव्हा अन्नपूर्णा बोलते की नाही, ही तर आमची गौरी आहे, म्हणजे कमळीच आपली नात आहे. हे ऐकून अन्नपूर्णा आजीला खूपच आनंद झालेला असतो आणि म्हणते, माझ्या मनात आधीच शंका होती की हीच आपली नात असू शकते, पण पुरावा नव्हता. आता मात्र स्पष्ट झाले आहे की हीच आपली नात आहे. आता आपल्याला सरोजला पण शोधायचं आहे आणि तिला परत घरी आणायचं आहे. तिला आता तिचा जो मान आहे ना तो मला द्यायचा आहे. दुसरीकडे सरोजसुद्धा कमळीला घरी घेऊन जाण्यासाठी मुंबईला आलेली असते. कमळीला घेऊन जायला आणि तिला परत घरी घेऊन जायला ती आलेली असते, कारण तिला खात्री आहे की तिच्या मुलीच्या जीवाला धोका आहे. पण आयुष्य कोणीच म्हणजे कामिनी तिचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते, ते म्हणजे कामिनीमुळं. हे श्रीमंत लोक आहे, माझी मुलगी ही माझ्यापासून हिरावून घेतील अशी भीती सरोजला वाटत असते. त्यामुळे ती सरोज मुंबईत आलेली असते. तेव्हा तिची भेट अन्नपूर्णा देवीशी होते आणि अन्नपूर्णा आजी तिला विचारता, तू जिवंत आहेस सरू, तू जिवंत होतीस ग गौरी, पण आमची नात कमळीसुद्धा तुझ्याबरोबर होती, मग तू गावाला का परत गेली, तू माझ्याकडे का आली नाही? राजन आणि मी एक एक क्षण तुझी आठवण करत होतो ग. मी इतकी संपत्ती शेवटी कोणासाठी गोळा केलेली आहे? माझ्या मोठ्या नातीला एवढ्या दिवस तू माझ्यापासून का दूर ठेवली? हे ऐकून गौरी मात्र खूप भावूक होते आणि ती सांगते कामिनीचं, कामिनीने तिच्यासोबत काय काय कटकारस्थान केलेले आहे ते सर्व आता अन्नपूर्णाला सांगते. कामिनीने तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तिच्या मुलीला पण, म्हणून ती या गावात राहायला गेली नाही आणि ती सिद्धटेकला आतापर्यंत राहत होती.
आणि कमळीला मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा तिला पाठवायचं नव्हतं, त्याच्यापासून तिला दूर ठेवायचं होतं. पण कमळीच्या हट्टपणामुळे ती शेवटी शिक्षणासाठी मुंबईला आली. पण आता सरू तिला परत घेऊन जाणार आहे. अन्नपूर्णा देवी सरूला आणि कमळीला दोघांनाही थांबवणार आहे का आणि सरोजला मिठी मारणार आहे? आणि आता अनेकांना कामिनीला म्हणजे या कामिनीच्या कटकारस्थानमुळे कामिनीला आता अन्नपूर्णानं जेलमध्ये पाठवणार आहे, कारण आता कामिनीच्या पापाचा घडासुद्धा भरून आलेला आहे. पण प्रेक्षकांनो, आता हे सुद्धा पाहणं आपल्याला खूप रंजक आहे की सरू ही राजनला स्वीकारेल का, कारण आता कमळीसुद्धा राजनला वडील म्हणून स्वीकारेल का, हे सुद्धा पाहणं आपल्यासाठी तेवढं रंजक आहे. तर तुम्हाला जर हा एपिसोड, हा प्रोमो आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. कमळी मालिका तुम्हाला किती आवडते हे सुद्धा कॉमेंट्स करून मला नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय गजानन माऊली.